ACTIVE COOKING चॅनलवर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आपली आजची रेसिपी आहे आंबट गोड अशी कारल्याची भाजी.
नमस्कार, मी आशा, ACTIVE COOKINGमध्ये परत एकदा आपले स्वागत. मी आज तुम्हाला सोप्या पद्धतीने कडू कारल्याची खमंग आणि गोड भाजी कशी करावी ते मी तुम्हाला सांगणार आहे. सोपी पद्धत म्हणजे अतिशय सोपी पद्धत, जास्त वेळ लागणार नाही, जास्त मसाले नाही, मसालेदार नाही, अगदी सोपी साध्या पद्धतीची आणि खमंग अशी भाजी कारल्याची भाजी कमी वेळात कशी बनते आज तुम्ही पहा, नक्की पहा, बनवा आणि चव घ्या आणि मला नक्की कमेंट्समध्ये कळवा की भाजी कशी झाली. आज बनवूया आपण कारल्याची भाजी. आपण कारल्याच्या फोडी ज्या होत्या त्या मीठ लावून ठेवल्या होत्या 2 या 4 तास. आता याला आपण 4 ते 5 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आपण पाहू शकता की मी 2 वेळेस पाण्याने धुवून घेतलेलं आहे, आणखीन 2 वेळेस मी धुवून घेत आहे कारण त्याचा थोडासा कडूपणा कमी होतो. आता पाहू शकता की मी हे स्वच्छ धुवून गच्च पिळून घेतलेलं आहे, त्यात पाणी पण नाही ठेवलेलं आहे, गच्च पिळून घेतलेलं आहे. आता एका टोपल्यामध्ये तेल घालून फोडणी करूया. प्रथम गॅस चालू करून आपण तेल टाकून घेऊया. अंदाजे 1 ते 1.5 चमचा तेल घालूया, जेणेकरून आपल्या फोडी त्याच्यामध्ये आपल्याला फ्राय करता येतील. मोहरी, जिरे, आपल्याला मोहरी आणि जिरेच अगोदर घालायचे आहे, कारण जे कारल्याचे आपल्या बारीक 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 चकत्या आहेत ना, त्या जर आपण अगोदर हिंग टाकून वगैरे घातलं तर हिंग थोडासा करपूस हे लागतं, लसूण अगोदर घातलं तर करपूस लागतं. आता ह्यामध्ये आपण आपल्या फोडी घालून घ्यायच्या. आता या फोडी चांगल्या तेलामध्ये आपल्याला थोड्याशा रंग बदलेपर्यंत आपल्याला अशा हलवून घ्यायच्या आहेत त्याला, म्हणजे याचा कडवटपणा पूर्ण निघून जातो. आणि ही भाजी एवढी चांगली आहे की याच्यामध्ये कोणते मसाले वगैरे जास्त नसल्यामुळे ही प्रोटीनयुक्त भाजी आहे. बाकीच्या भाज्यामध्ये आपण कसं कांदा घालतो, खोबरं घालतो वगैरे घालतो, ह्याच्यामध्ये काहीच नाही, फक्त थोडासा लसूण आहे, बाकीचं साधं साहित्य आहे. आणि ह्या तळलेल्या अशा क्रंची क्रंची ह्या फोडी जर झाल्या आणि काढून ठेवून नुसतं आपण तिखट, मीठ, चाट मसाला टाकूनही खायला ठेवलं क्रंची क्रंची तरी छान 2-3 दिवस छान राहून छान लागतात मग. आता ह्याला आपण मीडियम गॅसवर रंग बदलेपर्यंत परतून घेऊया.
आता तुम्ही पाहू शकता की थोडासा रंग याचा चेंज झालेला आहे आणि कुरकुरीत पण आलाय. असं सहज जर सरकवलं तर ते छान सरकतंय. अतिशय सुंदर आणि सोपी भाजी आणि लवकर होणारी. हे पाहता किती छान एक सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे त्याला. आणखी एक 2 ते 3 मिनिट लागतील आपल्याला, आपण तेवढे फ्राय करून घेऊयात आणखी. हे आपण पाहू शकता की आता हा गोल्डन गोल्डन रंग यायला सुरुवात झालेला आहे. म्हणून तुम्हाला म्हणलं की असं थोडं क्रंची झालं आणि काढून ठेवलं आणि वरे थोडंसं मीठ भरभरून खाल्लं तरी छान लागतंय. चाट मसाला तिखट मीठ टाकलं तरी छान लागतं. आणि कोणत्या गावाला वगैरे जायचं, आपलं प्रवासात जायचं असेल, नुसतं कोरडं घेऊन गेलो तरी चविष्ट अशी भाजी आपल्याला खाता येते ह्याची, म्हणजे क्रंची क्रंची. तर हे पहा आता ह्याचा रंग गोल्डन होत आलाय. अगदी एक 2-3 मिनिटांमध्ये त्याचा रंग गोल्डन होईल. गोल्डन कडक कडक क्रंची क्रंची भाजी झालेली आहे आता आपली. हे छान कडक कुरकुरीत भाजी होते. त्यातल्या 2-3 क्रंची आपण आता काढून ठेवूया आपल्याला, की अशी इतक्या क्रंची मी काढून ठेवते. जर मीठ टाकून खावायला वाटलं तर आपण खाऊ शकतो. आता ही आपली झाली आता भाजीची सुरुवात. आता आपण एक कारल्याचीच भाजी म्हणजे 2 माणसाचीच भाजी आहे, तुम्ही किती करू शकता. ह्याच्यामध्ये 4 ते 5 पाकळ्या लसूण वाटून घातलेला आहे मी. कोथिंबीर आणि कढीपत्ता धुवून टाकते. हिंगाशिवाय तर भाजीला मजा नाही. थोडीसा हिंग, थोडीशी हळद, आपल्याला चवीनुसार हवं तेवढं तिखट. आमच्याकडे कमी तिखट खातात म्हणून अगदी मी कमी तिखट टाकते. जितकं छान तिखट टाकला तेवढी आणखी छान भाजी होते. छोटा 1 चमचा धना पावडर, जिरा पावडर मिक्स, छोटे 2 चम्मच, 2-2.5 चमचे समजा आपण शेंगदाणा पावडर टाकलं. आता यामध्ये आपल्याला चिंच भिजून वापरायची होती, चिंचेचा कोळ करून वापरायचा, पण मी चिंच वापरली नाही, आज मी लिंबू वापरते. तुमची आणखीन छान भाजी लवकर होऊ शकते.
2 चमचे लिंबाचा रस, अंदाजे 2 चमचे गूळ. परत एकदा छान हलवून घ्यायचं याला. आता आपण पाहू शकता की आपल्या भाजीचा रंग अतिशय सुंदर आलेला आहे, वास पण खूप खमंग येत आहे. पण आपल्याला ह्याच्यात काय करायचं आता, आता आम्ही 2 माणसाची भाजी, 4 माणसाची भाजी असं तुम्हाला एक अंदाज लागतो, म्हणून एक मी वाटीभर पाणी घालते त्याच्यात. आणि आता एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण घालायचं आहे भाजीला मीठ, चवीनुसार मीठ घालायचंय. आणि 4 ते 5 मिनिटात ह्याला मीडियम गॅसवर शिजू द्यायचं आहे. अतिशय सुंदर भाजी कारल्याची, सहज सोप्या पद्धतीने, खूप मसालेदार पण नाही आणि काहीच नाही. आता पाहून घ्या, अगदी 2 मिनिटात आता ही भाजी आपल्याला शिजून तयार होते. आता आपण भाजी शिजली, सगळं व्यवस्थित हे झालं, त्याला आपण चवीसाठी किंचित आपल्या घरचा जो काळा मसाला असतो की नाही ते किंचित घालायचा. कधीच काळा मसाला कशाला जास्त नाही घालायचा, चव आपली वाढवायच्या ऐवजी जास्त डार्क लागते. तर हे काळा मसाला घातला की भाजीचा रंग बघा कसा बदलला. आता ही भाजी आपल्याला फक्त अवघ्या 5 मिनिटामध्ये शिजून तयार. आपण पाहूया आपली भाजी छान शिजली का. पहा किती सुंदर भाजी शिजलेली आहे. आणि भाजी स्वयंपाकघरातली कधीच भाजी बिघडत नसते बरं. आता आपल्याला वाटलं की अंदाज आपण चिंच गुळाचा अंदाज घेतो, लिंबाचा आणि ह्याचा अंदाज, काही नाही, थोडं चव पाहून घ्यायची. कारण चिंचचं कसं असतं, 1 चमचा चिंच घेतली तर 2 चमचा गुळ घ्यायचा. तर ह्याचं पण तसंच असतं, आमटाच्या प्रमाणे प्रमाण गुळाचं वाढवायचं आपल्याला. छान शिजलेली पण भाजी छान शिजलेली आहे. आता मी एका बाउलमध्ये याला काढून घेते.
तर आपली एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आंबट गोड अशी कारल्याची भाजी तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा आणि ही कशी बनली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. असंच भरभरून ACTIVE COOKING चॅनलला प्रेम द्या आणि ACTIVE COOKING चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.